एक सारखा शोध घेतोय.
पण तोच राज करता.
अद्याप प्रतिबंध झालो
तुम्हाला सांगितलं काय तुम्ही लोक करता काय? शोध कुणाचा घेता?
ती आम्ही कलावती.
कोण? होय ना, मिळू शकत नाही. तिचं लग्नही झालं त्या शूरसेन समवे, पण त्या शूरसेनच्या सुवर्ण खंडात सुद्धा तुम्ही जाऊच शकत नाही. कारण काय माहितीये का?
काय?
पूर्ण त्यानं तटबंदी केलेली आहे. मुंगीला सुद्धा शिरकाव करण्यासाठी जागा राहिलेली नाही.
मग ती आम्हाला मिळणार कशी?
मिळणार मिळणार एकाच कारणास्तव, येत्या वैशाख शुद्ध पौर्णिमेला रुद्रवापी ज्याला म्हटलं जातं, कूपवापी ज्याला म्हटलं जातं, त्या ठिकाणी दोघ जण स्नान करण्यासाठी जाणार आहेत. तेव्हा त्या ठिकाणी ती फक्त एका दिवशी तुम्हाला मिळू शकते.
नंतरच मग अशा जर का
नारायण, अरे काशीत अजूनही माझा नारायण आहे. अरे म्हणून काशीत मला अजूनही जिवंतपणे श्वास घेता येतोय. पण ज्या आदिमायेला या जगानं मोठं केलं, अरे त्या आदिमायेबाबत मला खऱ्या अर्थानं घृणा वाटू लागते. तिरस्कार, धिक्कार वाटतोय. याला कारण काय? अरे चालायला शक्ती राहिली नाही. 20 दिवस झाले या काशीत प्रत्येकाच्या गृही जातोय आणि पोटासाठी हा व्यास भिक्षा मागतोय, पण कुणी मला भिक्षा वाढत नाही. शिवाचा अपप्रचार केलेला हा द्वैपायन म्हणून मला माझ्या भिक्षा पात्रात कुणी भिक्षा वाढत नाही. मोठेपणा त्या जगदंबेचा, जिमुळे काशीत अन्नपूर्णा म्हणून निर्माण झाली. या काशीत जर का अन्नपूर्णा असताना वेद महर्षी व्यासाला जर का उपवासी राहण्याची वेळ येत असेल तर त्या अन्नपूर्णेचा असून उपयोग काय? या काशीत, या ब्रह्मशिला, या महर्षीला 31 दिवस उपवास होतोय, म्हणूनच या काशीला माझा शाप, या काशीचा होईल. ही काशी सर्व दोष पावेल. काशी
मला सांगत असतो मी एकटा इथून एकटी जायला भीती वाटते.
हो, काय झालं? मला एकटीला जायला भीती वाटते.
अरे भूक लागली रे.
हो, आता हे कसं काय होणार आहे?
याच्या आधी असं घडलं नाही, आजच कसं घडतंय काही कळत नाही. काय आम्ही अनुष्ठान मांडली हा, पण अनुष्ठानाचा नियम काय?
21 दिवस,
एक तरी ब्राह्मण हा पंक्तीला घेऊन भोजन करावं.
21 दिवस उपवास.
आज काय झालंय का ब्राह्मणाला कुठे?
अरे काशीत कुणाच्या घरी अन्न
ब्राह्मण कुठे दिसतच नाही.
आज एक पण ब्राह्मण भेटत नाही.
शिजतही नाही.
पण आपलं अनुष्ठान पूर्ण होणार आहे ना?
काय करूया?
काशीत अन्न शिजतही नाही. अरे उपवास, 21 दिवस उपवास.
भरताय कोण?
अरे वेदांचं विभाजन करून जगाला सांगणाऱ्या व्यासाची उपासना.
हा, ऐकलं कोणतरी सांगतोय मी 21 दिवस उपवास आहे.
हो, चला चला पुढे चला.
21 दिवस उपवास असणारा कोण हा जगला कसा इतकं?
अरे कुणीतरी वाढा. अरे मला भूक लागली
अरे अरे
अहो हे बघा, हे
आहे, भूक लागली रे, भोजन वाढा. काहीतरी शिळं तरी असलं तरी खायला द्या.
अरे अरे अरे, काय परिस्थिती आली आहे.
शिळं पाक सुद्धा चालेल मला, शिळं अन्न सुद्धा चालेल.
शिळ अन्न.
आता शिळं देणार किती काय व्हायचंय?
हो हो विप्रश्रेष्ठ,
खूप उशीर झाला, 21वा दिवस उजाडला.
हो,
21 दिवस तुम्हाला कुणी काही दिलं नाही.
बरं सहन केला तुम्ही.
हा,
एवढं कसं काय तुम्ही सहन केला? काय हो, कोण तुम्ही?
ते असू दे, आधी भूक महत्वाची आहे. तुम्हाला भूक लागली?
पण
हा, तुम्हाला भूक लागली? हा,
तुम्ही मला दया दाखवा.
हो
दया दया दाखवू, दया दाखवू.
काशीत सर्वांकडे फिरतोय, प्रत्येकाच्या घरी जातोय, सर्वजण दरवाजा बंद करताय, मला कुणीही भोजन देत.
होईल जातो काय सांगताय? आपल्याला ब्राह्मणांची गरज आहे. हे ब्राह्मण आहे की खात्री करायला नको?
अरे यज्ञोपवीत आहे, खात्री
समजत नाही काय?
आम्ही बघितल्या बघितल्या ओळखलं.
कसली करता? अरे काय
नजर नजर फिरली का?
होय तर.
हा मग ठीक आहे.
अरे आहे सहा लग्न झालेलं असल्यामुळं दुधाची सोबत 6 दोरे आहेत.
हा आहे आहे, दोरे दोरे आहे आहेत आहे.
त्याच्यातली शुद्ध सांगू, शुद्ध
नको, काय
नको तिथं
सांगू.
झालं?
सांगायला तुम्हाला स्थान आहे.
7 आणि 21, 21वी ब्रह्मगाठ आणि 42.
नको नको.
काय झालं माहित आहे?
पण 21 दिवस झाले.
काय झालं? किती आता नजर जरा कमी झाली.
21 दिवसांची गाठ माझ्या यज्ञोपवीताला आणि कोणता तरी गाठ पडली रे.
हो, काय झालं? माझ्या नोकऱ्याचं काय सांगताय?
21 दिवस
त्यांची केशकला पहा. तिकडे तिकडे त्याच्यात
आता बोला ब्राह्मण की यांना नेणार.
नेणार कुठे न्यायला पाहिजे? चला रे.
हो, तुम्हाला भूक लागली, अन्नाची नितांत गरज आहे.
असं करा, चला आमच्या बरोबर चला.
हो हो.
आम्ही हो, आम्ही एका व्रताचं अनुष्ठान मांडतो. आणि आमची नित्याची नियमावली आहे. काय आहे, एक तरी ब्राह्मण पंक्तीला घेऊन भोजन.
नारायणा वासुदेवा, तुझे कोणतरी आहे दे इथे,
कुणाचे आम्ही कोणाचं ते नको.
कोणतरी आहे ते देताय.
आमचं नशीब चांगलं म्हणावं लागेल. आम्ही विचारत होतो तुम्हाला मिळालं नाही तर आता शादी काम
नारायणा, नारायणा, तुझी कृपा झाली आणि खऱ्या अर्थानं 21 दिवसाचा उपवास या भोजनाला बसतो.
आम्ही इथे बसतो. होय होय होय.
नारायण.
तुम्ही सुरू करा. आम्ही
ओम यमाय स्वाहा, यमधर्माय स्वाहा.
त्यांना
काय करणार?
आमची काही तसं बरीच
आता अजून काही हवं?
झालं की सांगा.
कोणाच्या तरी एका घेऊन येतो.
बिचारे भुकेलेले होते. हा, यायची वेळ चांगली, आमचं नशीब चांगलं. हा, आमचा देव आमचा भगवान होता.
तृप्त झालो.
ते उपाशी आहे.
अरे 21 दिवस उपवासी होतो.
ताटकपणा आला थोडा. बरं झालं. हे काहीतरी आवर आवर तोपर्यंत आम्ही बघतो तुमच्याकडे जरा लक्ष देतो.
माझे पप्पा म्हणजे खूप चालू झाला का
बसा बसा बसा. हा, आता काय लागोलाग जाण्याची घाई करू नका.
मोठा नाही काय
थोडी विश्रांती घेता.
माका त्या सोन्याला काहीतरी
काय हो, मी काय म्हणतोय,
21 दिवस कसा बसत होतो जागेवर, कसा वळवळत होतो, माझंच मला कळत.
मी काय म्हणतोय, काय हो, पण तुम्ही नेमके कोण? हो, आम्ही कधी पाहिलं नाही इकडे.
काशीत 21 दिवस कोणी ओळखलं नसेल.
हा
या विश्वात निर्माण झालेले चार वेद
हा, वेद वेद वेद.
हे सर्वसामान्यांना कळणं फार कठीण.
नाही, आम्हाला त्यातलं काही माहिती
विद्या विभूषितांना सुद्धा कळणं कठीण.
नाही.
आणि म्हणून ज्या वेदांचं ज्यानं विभाजन केलं
हा हा, म्हणजे हा बात
आणि वेद अगदी सोप्या पद्धतीनं पुनरावृत्तीनं या विश्वाला समजाविले, तेच कृष्ण द्वैपायन, पराशर पुत्र कृष्ण द्वैपायन व्यास महर्षी.
हा हा. अरे बापरे, आमचा नमस्कार घ्या. हा, मी काय म्हणतोय, तुम्ही एवढे ज्ञानाचे भांडार, अरे बापरे, 21 दिवस इकडेच होता आणि आता ते भेटला नाही. असू दे, जाऊ दे. मी काय म्हणतोय, माझी एक शंका आहे, जरा निरसन कराल?
या विश्वातला कुठलाही प्रश्न विचारा, व्यासोच्चिष्टम जगत सर्वम, हे अखिल विश्व जग व्यासांचं उष्ट झालेलं आहे.
हा, त्याचं उत्तर तुमच्याकडे आहे. म्हणजे हा ते अरे बाप,
या जगात भविष्यात किंवा आतापर्यंत घडलेल्या घटनेनंतर जे काही असेल ते प्रत्येक व्यासांच्या निर्मितीचा अंश असेल.
असू दे ते.
व्यासोच्चिष्टम जगत सर्वम व्यासांचं उष्ट म्हणून म्हटलं जाईल.
होय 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 होय.
म्हणून अष्टांग अशा महासागराला.
वाटेल तो प्रश्न विचारा.
प्रश्न विचारू? हा, माझा प्रश्न एकच आहे. काय हो, समजा या जगात असं घडलं काय, एखादा समजा अपराधी नसेल, एखाद्यानं काय चूक केलेलीच नसेल आणि समोरच्यानं त्याचा काही विचार न करता त्या निष्पाप जीवाला काहीतरी अनुचित बोललं असेल, समजा काय म्हणतात ते शाप दिला असेल, काय केलं असेल, तर ते योग्य की अयोग्य?
प्रश्न तुमचा असा आहे, या जगात जर एखाद्या निष्पाप व्यक्तीनं कुणाच्याही वाट्याला तो गेला नसेल, कुणाची काही कळ काढली नसेल, कुणाच्या बाबतीत काही अनहित केलं नसेल आणि असं असताना एखाद्या व्यक्तीनं त्याला लाखोली वाहिली असेल, त्याचं अनहित करण्याचा प्रयत्न केला असेल, तर यावर शास्त्र काय सांगतं?
हो हो हो. शास्त्र, तुमचं शास्त्र काय सांगतं?
माझं म्हणजे वेदांत.
म्हणजे ते वेदांत म्हणतात ना तुमचं
वेदांत शास्त्र एकच सांगतं, ही कृती म्हणजे गर्धक कृती आहे.
ते आहे की गाढवाची.
गर्दभ म्हणजे गाढव.
ते मी सामान्य करून सांगितलं, मला कळलं.
अरे सामान्यांनाच कळावं म्हणून वेदांनी असामान्य होते ते सामान्य केले.
मग तुम्ही गर्द गर्द उच्चारलात म्हणून मी गाढव उच्चारलं.
तुमचं तुम्ही गाढव समजून घेतलं.
काय तुझे गाढव समजूया कुणाला तरी.
तेच गर्दभ कृती, ती गाढवाची कृती. जर कुणी जर का शिव्या शाप लाखोली जर का दुसऱ्याला दिली असेल, तो जर निष्पाप असेल, त्यात कुठलाही त्याचा दोष नसेल, तर तो तो शाप त्याला उलटणार आणि त्याच्याच वाट्यावर बसणार.
काय सांगताय? हे खरं आहे?
वेद अनंते बोलला,
हे हे तुमच्या वेद अनंत बोलले, अनंत वेद ते काय ते बोलले.
अनंत वेद.
मग आता मला सांगा, तुम्ही आमच्याकडे येण्याआधी जिथं होता तिथं तुम्ही काय केला होता?
21 दिवस उपवाशी.
ते कळलं. मग पुढे तुम्हाला भूक सहन होत नव्हती म्हणून तुम्ही काय केला?
त्या काशीतल्या व्यासाला उपवासी आज काशीतील लोकांनी ठेवलंय.
हा,
अर्थात काशीचा नाश होईल, काशी दुर्भिक्ष होईल, शाप व्यासाने दिला.
तुम्ही असा शाप काशीला दिला, मग जेवलात कुठे?
माझ्या नारायणानं कुणाला तरी पाठविलं.
ते नको, ते नको, ते नको, आता तुमचं नारायण नको. हा,
काशीतच जेवलो.
काशीत जेवला, काशीत जेवला आणि काशीला शाप दिला. विनाकारण जर काशीला तुम्ही शाप दिलात तर ही तुमची कृती तुमचे वेद सांगतायत तशी गर्दभाची. त्याला नाही म्हणत गर्दभ गर्दभ गर्दभ, हो, गर्दभाची कृती.
असामान्य भाषा.
आणि जसा तुम्ही म्हणालात तसा जर का विनाकारण एखाद्याला शाप दिला, काही वाईट बोललं तर ते फिरवून देणाऱ्याच्या अंगावर येतं.
मग आता घ्या
घ्या तुमच्या वेदात
काय म्हणायचं आहे?
एकच आता काढवतो.
केवळ विनाकारण या व्यासानं शाप या काशीला दिला, मग केवळ तो शाप या व्यासाला उलटून आला ना. मी गर्दकृती म्हणून हा व्यास गर्दभ होणार, व्यास जाड होणार, हे दाम्पत्याची सांगताय. व्यास नारायणमय आहे. आणि असं असताना हे शिवशंकर आपण माझ्या डोळ्यासमोर आलात, पण मी एवढ्यात मनस्तापान बद्ध झालोय.
हे व्यास,
एका दाम्पत्यानं मला भोजन वाढीलं आणि मला उलट शापानं बद्ध केलंय. तुम्ही या काशीला सर्वनाश होईल म्हणून शाप दिला तर का मी गर्दकृती म्हणून तुमच्यावर उलटे तुम्ही गर्दभ व्हाल. कोणते दाम्पत्य माझ्या समोर घेऊन ये.
ते दाम्पत्य तुझ्या, ते दाम्पत्य,
तू अधिकारी का शिवा माझ्या समोर घेऊन ये त्यांना.
मग ते जर दाम्पत्य तुला पाहिजे असतील तर ते दाम्पत्य तुझ्या समोर आहे. काय झालं? जे तुला भोजन मिळालं ना ते या काशीत मिळालं. अन्नपूर्णेनं तुला अर्पण केलं.
काय रे दुर्दैव,
महर्षी व्यास,
किती मी हतभागी आहे. हे शिवनाथा, हे काशी विश्वेश्वरा, अरे अन्नपूर्णाचं महत्व काय हे अखिल विश्वाला वेदांनी सांगितलं. त्या अन्नपूर्णेच्या बाबतीत सुद्धा माझ्या मुखातून अभद्र शब्द बाहेर पडले. शिवनिंदा माझ्या हातून झाली आणि म्हणून का रे ही गर्दकृती म्हणून संबोधिलास?
महर्षी व्यास, तुम्ही तुमच्या जीवनात केवळ अहम भावनेनं पावलं टाकलात आणि या विश्वात सर्वश्रेष्ठ काय आणि कुणाच्या अधिकाराचं हे स्पष्ट करण्यासाठी पण ज्या विश्वाच्या मन मायेनं तुम्हाला प्रतिकार केला, ओ ही विश्वाची विश्वजननी, या विश्वातील याच्यावर लेकरं ही तिचीच आहेत. मग तुम्ही एवढं केवळ निंदनीय कृत्य करून देखील या मायेनं तुम्हाला अंगीकारलं होतं, होय ना? मग त्याच मायेनं अंगीकारलं असताना देखील पुन्हा या काशीला पुन्हा धोरण शापकर्म केला आणि म्हणूनच या काशीत अन्नपूर्णेचं वास्तव्य आहे की नाही हे तुम्हाला दाखवून देण्यासाठी ते करावं लागलं. मी तुम्हाला क्षमा करणारा कोण? मी तुम्हाला क्षमा करणारा कोण? केली क्षमा तर या विश्वाच्या मान मायेनं लक्षात ठेवा.
हे विश्वजननी, हे आदिमाये, मला क्षमा कर. मी शिवशंकरांचा वेळ केला. शिव म्हणजे कोण आहे हे वेदांनी पटवून दिलं. पण या विश्वात जर माझ्यासारखा वेद विद्याभूषित द्वैपायन जर का भ्रमिष्ट होऊ शकतो तर विद्येचा आदर प्रत्येकानं करायला हवा. विद्या विनयेन शोभते. विद्येच्या अहंभावामुळे काय होतं हे केवळ या व्यासाच्या उदाहरणानं प्रत्येकानं घ्यायला हवं. मी चुकलोय. ज्या वेदांनी प्रत्यक्ष आपली सुद्धा स्तुती गायली त्या वेदांचा विसर मला पडून मी नारायणाचं श्रेष्ठत्व पुढे करायला गेलो. पण त्याच आईनं माईनं माझ्या मुखात भोजन घातलं तेव्हा मी क्षमा मागतोय, क्षमा मागतोय.
नाही, माझी क्षमा नको.
क्षमा मागण्याचं कर्तव्य तुम्ही करता आहात, पण ज्यावेळी या मायेच्या मुखातून निघणारे शब्द तुम्ही झिडकारण्याचं कर्तव्य केलात तरी सुद्धा तुम्हाला मायेनं क्षमा केली होती. पण ज्यावेळी तुम्ही क्षमा करून सुद्धा तुमच्या प्रत्येक हालचालीवर या मातेची नजर होती आणि त्याच वेळी माझ्या लक्षात आलं की तुम्हाला क्षमा करून सुद्धा तुमच्या मनातला अहंभाव कमी झाला नव्हता, अहंभाव वाढत होता. आणि म्हणून हे मी जाणण्याचं कर्तव्य केलं आणि हे घडविण्यासाठी तयार झाले. त्याच वेळी माझ्या मुखातून निघणारे शब्द होते, ही नारायणाची काशी आहे की शिवकाशी आहे हे ज्यावेळी पटवून देईन त्याच वेळी आदिमाया आदिशक्ती नाव अखिल विश्वाला सांगेन. तरी सुद्धा तुम्हाला क्षमा केली, ती क्षमा तुम्हाला स्वीकारता आली नाही, म्हणून या काशीच्या ठिकाणी तुम्हाला क्षमा नाही, या काशीत तुम्हाला थारा नाही,
मला काशीत थारा नाही, पण कधीतरी मनाला वाटलं तर येऊन राहण्याची इच्छा झाली तर काशीत यायचं नाही का?
या काशीत तुम्हाला थारा नाही. वाटतंय, पण नारायणाची म्हणून तर येणार नाही ना.
नाही, मला
ही काशी शिवमय आहे म्हणून तर काय येत असेल.
काशीत प्रवेश नाकारू नका.
तर या मायेनं आपल्या भक्तांना कधीही नाकारलं नाही,
मला काशीत आवडलं तर कधीतरी यायला मिळायला हवं. माझा प्रवेश काशीत बंद करू नका. हाच
मायेनं कधीही भक्तांना दूर लोटलं नाही. तुझ्या चुकीचा जर का तुम्हाला पश्चाताप झाला असेल आणि या मायेजवळ जर का शरण येऊन तुम्ही जर का विनवणी करत असाल तर ती तुमची विनवणी मी माघारी सोडणार नाही. तुम्हाला संधी देते आहे फक्त 2 दिवस. या काशीत येण्याचे फक्त 2 दिवस, ते म्हणजे चतुर्दशी आणि अष्टमीचा दिवस, म्हणजे हे 2 दिवस या काशीत फक्त तुम्हाला यायला मी संधी देते.
या महर्षी व्यास हे विश्वात चिरंजीव आहे. काशीची भेट, काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यायला जर का यायचं झालं तर फक्त मासातील 2 दिवसांचीच मुभा. एक म्हणजे अष्टमी आणि दुसरी म्हणजे चतुर्दशी.
चतुर्दशी
हे शिवतत्व आहे. या विश्वाच्या ठिकाणी पंचशून्याचे अक्षर हे वेदशास्त्राचं बीज आहे. आदि शून्य, ऊर्ध्व शून्य, मध्य शून्य, चतुर्थ शून्य, पंचम शून्य हे तुमच्यापासून निर्माण झाले असताना केवळ वेदांची मी अवहेलना केली आणि म्हणूनच प्रायश्चित्त घ्यावं लागणार.
अखिल विश्वाला सांगा.
तो शाप काशीला दिला तो माझ्यावर उलटणार.
हे महर्षी व्यास, आणि म्हणून वेदांनी घालून दिलेल्या नीतिनियमाला अनुसरून कर्तकृती तुमच्याकडून घडल्यामुळं योग्य वेळेकाळ अंश रूपानं तुम्हाला तो शाप भोगावा लागणार, कारण तुम्ही चिरंजीव आहात, पूर्णतः रूप तुम्हाला नाही येणार.
हा, हे काशीतील सर्वसामान्य मानवांनो घ्या धडा. अरे वेदांची निंदा ज्यानं निर्भत्सना केली त्या व्यास महर्षीला सुद्धा शाप भोगावा लागला. म्हणून कुणी ज्ञानाची कुचेष्टा करू नका, एकमेकांची करू नका. आणि एकमेकात जर का ज्ञानाच्या एकामेकात जर कुचेष्टा करत असतील तर त्याला सहकार्य करू नका. सहकार्य करणारेही तुम्ही पापी व्हाल आणि एकमेकांची निर्भत्सना ज्ञानाची करणारे सुद्धा पापी ठराल. केवळ गर्दभ व्यास गर्दभ होणार. दुष्ट करणारे शाप.
सन्माननीय सूर्यकांत राऊळ यांच्याकडून पारितोषिक आले. त्यात या क्षणाला तरी व्यास महंतांचा अहंभाव दूर घालविला, पण खऱ्या अर्थानं विश्वावरील अरिष्ट घातले, ते अरिष्ट दूर करण्यासाठी त्या ज्ञानाची.